मध्ये सलामीचे फलंदाज श्याम आणि बारीक नील. चला पाहूया पुन्हा एकदा.
भैया जात नाही बॉल, भैया जात नाही बॉल.
झाडाला लागून जर कॅच धरला गेला तर तो बाद दिला जाईल, याची नोंद घ्या दोन्ही संघांनी. झाडाला लागून कॅच घेतला तर हा खेळाडू बाद दिला जाईल. कुठेही बॉल लागला कॅच झाला तरी आउट दिला जाईल, याची नोंद घ्या. चला पहिला चेंडू, चला सकपालचा माराकरी श्याम. वंदपार सामना पाहूया मैदानामध्ये सुंदर असा चेंडू पाहूया. एकदा पूर्ण केलं, दुसरा वेळेचा प्रयत्न, दोनदा पूर्ण केलं. पाहूया तिसरा होता का पूर्ण आणि सहज असा या तीनदा पूर्ण केले. तीन धावाने खातं पडले. एक शॉर्ट रन, दोनदा पूर्ण केले आहेत. एक शॉर्ट रन मिळते, दोन धावाने खातं पडले आपल्या संघासाठी.
चल जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे, चल बाळा,
बिनबाद दोन.
चल जाऊ दे, जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे, हळू चल जाऊ दे,
पुन्हा एकदा पुढचा चेंडू सकपालचा. चला मारा करेल नील.
बारीक हळूचा.
चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू. चला सामना चालू करून घ्या. सकपालचा पुढचा चेंडू नीलसाठी चढवला चेंडू पाहूया. एकदा पूर्ण केला आणि दुसरा केल्याचा प्रयत्न, दोनदा पूर्ण केला आणि सहज अशा तीनदा होतात का पाहूया. आणि या सहज अशा या तीन धावा पूर्ण केली आहेत का?
अरे तो
अंपायर निर्णय सांगायचे. दोन धावा.
चल जाऊ दे, जाऊ दे, चल जाऊ दे,
चला पुन्हा एकदा दोन धावा. चार धावावरती समाधान.
हे जाऊ दे, चल जाऊ दे बाळा, जाऊ दे, चल जाऊ दे.
अरे काय थ्रो झालाय बॉल, अरे बॅट्समन इथं आहे.
रे थांबे, तुम्ही शांत राहा. हे जाऊ दे, चल जाऊ दे बारीक, जाऊ दे, चल जाऊ दे,
दोन धावा. चला पुन्हा एकदा चार धावा झाले. पुन्हा एकदा पुढचा चेंडू.
चल जाऊ दे, जाऊ दे, चल जाऊ दे बाळा.
चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करील बारीक. पाहूया सकपालचा चेंडू, सुंदर असा टाकलेला चेंडू पाहूया. असं दिशेने टाकलेला चेंडू पाहूया. चार लगेच दोनदा पूर्ण केला, तिसरा घेण्याचा प्रयत्न.
हात लागला, हात लागलाय, हात लागलाय,
तीन धावा पूर्ण केले आहेत. तीन धावाने पुन्हा एकदा धावसंख्येत वाढ होतीये.
लागलंय.
तीन आहेत
धावसंख्या होते 7.
बॉलला तीन आहेत.
मग मस्त चल.
3 चेंडू 7 धावा झाले. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सत्ताचा माराकरी श्याम. सुंदर असा असा नावाजलेला श्याम ओव्हरमध्ये अतिशय सुंदर असा षटकार आणि चौकांची बाजी करतो तोच हा श्याम पुन्हा एकदा मैदानात पाहायला भेटतो. 2 धावा पूर्ण केले, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा 3 धावा पूर्ण होतात का पाहूया. आणि हा
मस्त मस्त चल मागे येतो.
बाद होतोय.
दोन
पंचाचा निर्णय काय? आता रन काय आहे?
दोन रन.
आता रन किती पंच?
दोन.
2 धावा 1 विकेट.
मस्त चल. दोन बॉल राहिले का? 9 झालं.
धावसंख्या होते 9.
9 झाला बाळा, 9. 2 ला बघ, अजून 5 आला पाहिजे बाळा.
2 चेंडू शिल्लक आहे अजूनही.
भेटतोय चल.
पुन्हा एकदा पाहूया श्याम
मस्त बाळा, भेटला भेटला.
जोरदार आणि वाईट चेंडू टाकतोय. धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते 10. वाईट चेंडू, धावसंख्या होते 10. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सत्तालचा माराकरी श्याम. आणि हा निर्धार चेंडू सुटतोय.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट चेंडू पुन्हा एकदा, पुन्हा एकदा वाईट चेंडू सुटतोय आता सत्ताल सोबत. धावसंख्येत वाढ होते. पुन्हा एकदा धावसंख्या होते 11. चला चला सामना चालू करून घ्या. धावसंख्या होते 11.
श्याम
अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. पाहूया 2 चेंडू मध्ये अजून किती तसं आव्हान ठेवतो Kokan Bhumi Putra हा संघ. सुंदर असा तगडा चेंडू पाहूया.
कशाला बॉल मारतोय?
झेल टिपला जातोय का? आणि हा सुंदर असा झेल टिपलाय.
काय केले?
शंकर माराच्या नादात आऊट झालाय तो श्याम. नवीन फलंदाज येत आहे तो सूरज.
काय बॉल मारतोय तू श्याम?
पाहूया
आजा,
आजा आजा आजा.
काय शॉट मारतोय श्याम तू?
धावसंख्या 11. पुन्हा एकदा लास्ट चेंडू आहे, लास्ट चेंडू आहे. पाहूया. अतिशय Aai Ekavira आणि Kokan Bhumi Putra मला वाटतं एका एरियामध्ये शेजार शेजारी राहणाऱ्या दोन संघ आहेत. अतिशय सुंदर अशी रंगत पाहायला मिळतोय. सुंदर असा तगडा चेंडू पाहूया. एकदा पूर्ण केले, दुसरा पूर्ण केले
नाही नाही आया.
मध्ये
आणि 3 धावा पूर्ण केले. सहज या 3 धावांना धावसंख्येत वाढ होतीये 14. जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. Aai Ekavira 6 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. पाहूया. तसेच Kokan भूमिपुत्राकडून सलामीचा वैयक्तिक पहिला आणि अंतिम षटक माराकरी सुशांत आणि सलामीचे फलंदाज येत आहेत Aai Ekavira कडून मने आणि सनी, चला सनी आणि मन्या. मन्या हा अतिशय सुंदर असा फटकेबाजी करणारा खेळाडू आहे. ह्या बॅट्समॅनच्या पट्ट्यातून अतिशय षटकार पाहायला मिळतील आज या अंतिम सामन्यामध्ये आपल्याला. तो मैदानामध्ये मन्या
ए अरे
तो जरा चांगला चालू करून घ्या ओंकार.
हे पाठीवा ना तिकडून म्हणून.
ए बाहेर वा, ए, Ekavira आले. अरे बाहेर वा म्हणतोय.
हे खेळू शकतो रे.
फ्रेश प्लेअर खेळू शकतो.
चला सामना मन्या. मन्या अतिशय नावाचा फलंदाज आहे. ह्या फलंदाजाकडून षटकार पाहायला मिळतील आपल्याला. एकदा पूर्ण केला, दुसरा करण्याचा प्रयत्न पाहूया आणि पाहूया मन्या आणि पहिला धक्का बसतोय. आणि संघाला मन्याकडून तंबूत परततोय. एक धाव मात्र रोखू शकलो नाहीये. पहिला धक्का बसतोय मन्याकडून Aai Ekavira संघासाठी. एक बाद, एक धाव, एक बाद. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सुशांतचा. बाराकरी पुन्हा एकदा नवीन फलंदाज. मला वाटतं बारीक हा सुद्धा अतिशय सुंदर असा हा खेळाडू आहे. प्रवीण पाहूया, अतिशय सुंदर असा नावाचा खेळाडू आहे. याचा सुद्धा बॅट्समन आपल्याला षटकार पाहायला मिळतील. आता मात्र 5 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता त्या ठिकाणी Kokan भूमिपुत्राकडून सुशांत आणि माराकरी. पाहूया बारीक सुंदर हा बॉल अतिशय अंदाज घेऊन तो षटकार बसतो तसा बारीक मैदानात. पुन्हा एकदा एकदा पूर्ण केलं, दुसरा करण्याचा प्रयत्न, दोनदा पूर्ण केला, तिसरा होतोय का पाहूया. आणि बाबा करतोय, पुन्हा एकदा धक्का बसतोय. बाबा अतिशय सुंदर असा बाबा चालायचं. पुन्हा धक्का बसतोय Ekavira संघाला सुरतकडून. आतापर्यंत काय आहे? दोन धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या केवळ 3. अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. 4 चेंडू मध्ये 12 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. आता काय मैदानात असलेल्या पुन्हा एकदा कोकण भूमिपुत्राकडून गोलंदाजीसाठी माराकरी सुशांत, पुन्हा एकदा प्रवीण. पाहूया बारीक अतिशय सुंदर हा खेळाडू आहे. अजूनही खेळू शकतोय, मॅच आहे. पाहूया त्या मॅचमध्ये अतिशय सुंदर षटकारमध्ये पाहायला भेटू शकते आपल्याला. सुंदर एकदा पडवला चेंडू पाहूया प्रवीणने आणि आम्हाला वाटतं पाहूया त्या जातोय का पंचांचा निर्णय. 4 धावा. मी म्हणलो होतो प्रवीण षटकार मारू शकतो. आता मात्र 3 चेंडू मध्ये 8 धावांची आवश्यकता. 3 चेंडू मध्ये 8 धावा. चौकार मारू शकतो, षटकार मारू शकतो तो का पाहूया. मैदानामध्ये सज्ज आहे प्रवीण बारीक. बारीक या नावाने ओळखलं जातं तो प्रवीण पुन्हा एकदा मैदानामध्ये. तुम्हाला माहिती आहे मैदान आपल्या रंगतदार सामना पुन्हा एकदा तसाच गोलंदाज सुशांत आणि प्रवीण. पाहूया प्रवीण प्रवीण पुढचा चेंडू पाहूया पुन्हा एकदा रोचक झेंडूला जातोय आणि हा झेंडू जातोय, तो पाहूया पुन्हा एकदा धक्का बसतोय.
Aai Ekavira संघाला प्रवीणच्या तिसरा धक्का. अशा तऱ्हेने रंगतदार सामना मला आता जवळजवळ एकाच साईडने जिंकला गेलेला आहे. आता मात्र दोन चेंडू हात धावांची आवश्यकता. चला आरके बॉईज, आरके बॉईज बंद, आरके बॉईज बंद. कृपया अनिलजी भाई आपल्या बिगडीशी संपर्क साधायचा आहे. आता मात्र दोन चेंडू आठ धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा मैदानात आशिष, आशिषच्या षटकारच्या पाचशे नावाने ओळखलं जाणारा आशिष. पाहूया षटकार पाहायला भेटतो का आशिषच्या बॅटमधून. मारा करेल सुशांत. पाहूया सुशांतचा चेंडू मारा करेल आशिष. सुंदर एकदा चेंडू पाहण्यात येतोय. षटकार मारायचा मैदानामध्ये आशिष. पुन्हा एकदा पाचवा धक्का बसतोय मला वाटतं आशिष. अशा तऱ्हेने एक चेंडूमध्ये आता के 8 धावांची आवश्यकता. मला वाटतं सरासरी आज सामना Kokan Bhumi Putra सेमी फायनल मध्ये अंतिम मला वाटतं एंट्री करणारा असा संघ आज Kokan Bhumi Putra असणार आहे. सुंदर तऱ्हेने चेंडू पुन्हा एकदा सीमेच्या रंगाला झेल टिपला जातोय आणि झेल पुन्हा एकदा आणि अशा तऱ्हेने Kokan Bhumi Putra आता एकदा होऊन झालेला आहे. त्यांनी शेवटच्या अंतिम आणि फायनल मध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या बरोबर असणारा आरके बॉईज आणि पुन्हा एकदा Kokan Bhumi Putra.